तर मित्रांनो, तब्बल रात्रीचे 12 वाजले. 12 वाजता बराबर इथून काहीतरी पळालं, एवढं दचकलो मी. हे बघा तुम्ही, इथं काळं कुत्रं बी नाहीये, एकटाच आहे मी इथं, एकटाच. त्यासाठी रात्री काम करताना ना जपून काम करा, जपून, सगळीकडे लक्ष देऊन काम करा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला नाईटचा असणार आहे, कारण की दिवसभर कामात होतो म्हणून काही व्हिडिओ काढायला टाइम भेटला नाही, काय नाही. आणि मागाली 10-15 दिवस अगोदर मला दुखत बी होतं, म्हणून काय मोबाईलकडे एवढं लक्ष दिलं नाही, मी दुर्लक्ष केलंय. इंस्टावर नाही, युट्यूबला नाही, कुठंच व्हिडिओ काय बनवलं नाही. तरी मला एक मित्राचा कमेंट आली काल, भाऊ तू ब्लॉग बनवला होता, काय झालं? तर ते मित्रा, मी खूप अडचणीत होतो, आता अडचणीतून बाहेर आलोय. ते कसं आहे, वाघ कसं जंगलातून बाहेर येतो तसं बाहेर आलोय मी आज. आज आलोय, पण आज थोडंसं नाईटला काम आहे, ते नाईटला काम करण्यासाठी चाललोय मी. तर मस्तपैकी असं माझं टाकाटकमध्ये ब्रेकर जोडलंय. मग आपल्या पुढच्या लोडरमध्ये मस्तपैकी मोठी बकेट घेतली, चाललोय मी. 10-15 किलोमीटर लांब जायचंय मला अजून. तर नगर रोडने चाललोय मी आता. काय, नगर रोडचा रस्ता पहिले खूप खराब होता, आता एक नंबर झालाय.
नगर रोडचा एवढा शानदार रोड झालेला आहे मस्तपैकी. कॉन्क्रीटचं पण मशीन एवढी आपटत नाही, कारण की फिनिशिंग टाईटमध्ये केलेली आहे याची. त्यामुळे मस्तपैकी चाललंय आपल्या 35च्या स्पीडने बंगाटमध्ये एकदम. साईट आपले घरापासून लांबच होते 5-6 किलोमीटर, आता आलोय जवळ जवळ.
रस्ता तर चांगला झालाय, पण गरमी तर आज एवढी व्हायला लागली. नाईटला असून एवढी गरमी व्हायला लागली, दिवसा किती होत असेल त्याचा विचार करण्याचा भाग आहे. एसटी वाला आलाय माझ्या बोकंडीवर पार सरळ. आता येऊ सिंगल रस्ता आहे इथं, इथून पुढं बघू शकता तुम्ही, एक मिनिट. एसटी वाला पुढून आलाय, लाईट दाखवतोय. आता इथून पुढं सिंगल रस्ता चालू झालाय. कुठून आता शॉर्टकट मारतो, टू व्हीलर वाला आलता मागून. आता दादा एक मिनिट थांबा, एक मिनिट, रिवर्स घेतो, थांबा. अरे रिक्षावाला थांब, थांब ना बाबा. थोडी मागं घेतली आता मशीन. आता इथून मारतो शॉर्टकट. ट्रॅक्टरवाला मध्ये थांबलाय, इथून मारतो शॉर्टकट. रस्ता तर चांगला झालाय, पण त्याच्या पुढे आल्यावर सिंगल रोड लागेल म्हणून वाटलंच नव्हतं मला. <laughs> सिंगल रोड लागलाय आता इथून. इथून जावं लागेल आपल्याला कच्च्या रस्त्याने खालच्या.
रिक्षावाला मस्त मला ओव्हरटेक मारून बंगाटमध्ये पळाला. हे बघा, हे बघा, कसं चढत आहे, बघा, बघा, हे बघा. काय दादा, मी बी चढतो वरी, चढू चढतो आता इथून मशीन. आता गिअर चेंज करतो, असं चढणार नाही. चल मेरे धन्नू, चल चल. आता वरी मस्त पैकी गाडीवाला चढतोय मागून रस्त्यावर. थांबा, आता गिअर चेंज करतो एक बार. मस्तपैकी आता टाप टाप रस्ता लागलाय. आता काय सुट्टीच नाही देत आता साईडवर जाऊस तर. नुसतं 1 लिटरवर पाहिजे तुम्हाला, आता बंगाट जातो.
मित्रांनो, खूप उशीर बी झाला आता मला. आता आपण साईटवर गेल्यावर पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तर चला चलूया. कामवाले मामा आले आता गाडी घेऊन फाट्यावर. आता इथून आतमध्ये जायचंय. त्यांची गाडी पुढे चालते, त्यांच्या मागे मी चालतोय मशीन घेऊन. चाललोय आता, थोडं आतमध्ये काम आहे ते म्हणले.
बा, तुला माहिती नसेल, इकडे हरपून जाशील तू, तू माझ्या मागे चल. तर म्हणलं चालतंय, चला तुमच्या मागे चलू. तर त्यांच्या मागे चाललोय मी आता मशीन घेऊन. इथून एक अर्धा एक किलोमीटर आतमध्ये जायचंय मला अजून. तर चला, दाखवतो तुम्हाला साईडवर गेल्यावर पुढचा व्हिडिओ.
मामाने तर कुठं कुठं घेऊन आले मला पार डोंगरात. म्हणले मला इथंच काम आहे मला म्हणले, लय लांब घेऊन आले मला. आता मित्रांनो, गिअर चेंज करतोय एकदा, म्हणजे इथून चढायला सोपं जाईल मला. कुठं घेऊन आले मला जंगलात हे असल्या. मुझे तो डर लग रहा है रे बाबा, इधर किधर लेके आए मेरे को? मामा तो दिख रहे नहीं मेरे को तो. हाँ, दिखे दिखे दिखे, और दिख गए मेरे को तो मामा. समोरच आहेत मामा तो, पण लय लांब गेले मला सोडून. मामा, भीती वाटते, दमाने चला हो, मला सोडून जाऊ नका, भीती वाटायला लागली मला एकट्याला इकडे. मामा तर पळायला लागले जोरात जोरात. तर फायनली मित्रांनो, आता आलोय साईटवर. आता ब्रेकरच्या पाईपा जोडून घ्यायच्या. येताना गडबडीत आलतो म्हणून पाईपा जोडून घेतल्या नाहीत. आता ब्रेकरच्या पाईपा जोडून घेतो, मग चालू केल्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. तर चला चलूया. तर मित्रांनो, आता ब्रेकर मारायला चालू केलंय मी, तर बघू शकता तुम्ही. आता ही नाली आहे पूर्ण, पहिले मशीनने खांदलेली आहे, त्याला काय खाली खांदलं नाही, खाली हार्ड लागले म्हणून आता इथून इथून तिथून ब्रेकर मारायचे आता नाईटला. तर पूर्ण नाईटच काढायला लागणार आहे आज. थोडं थोडं म्हणता लय मोठं काम आहे आता इथे, ते हार्ड लागले आता सगळं. आता दान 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 गोळीबार करून ह्याचे सगळे चितळे उडवून टाकायचे आता पूर्ण नाईटमध्ये. तर तुम्हाला दाखवतो बघा आता किती हार्ड लागलेलं आहे. तर मित्रांनो, तब्बल रात्रीचे 12 वाजलेत. 12 वाजता बराबर इथून काहीतरी पळालं, एवढं दचकलो मी. हे बघा तुम्ही, इथं काळं कुत्रं बी नाहीये, एकटाच आहे मी इथं एकटाच. त्यासाठी रात्री काम करताना आहे ना, जपून काम करा, जपून सगळीकडे लक्ष देऊन काम करा.